हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहरामध्ये नगरपरिषद हद्दीतील विविध प्रशासकीय विकास कामाचा आज महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ पार पडला. या प्रशासकीय कामामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकांसाठी 525 घरांच्या गृह प्रकल्पासाठीचा जिल्हाधिकारी यांचा जमीन हस्तांतरणाचा आदेश मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. हा आदेश मंजूर व्हावा आणि गोरगरीब लोकांना त्यांच्या हक्काचे घर मिळावे यासाठी गेले कित्येक वर्ष झटत असलेले भटका मुक्ती आंदोलन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री भीमराव बापू साठे यांच्या कार्याला आज यश मिळाले आहे. यासाठी भटका मुक्ती आंदोलन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी, वडगाव परिसरातील संघटनेतील महिलांनी आनंदोत्सव मिरवणूक काढली. या मिरवणुकीचे प्रतिनिधित्व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भीमराव बापू साठे यांच्याकडे होते. ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नगरपालिका चौक अशी होती. या मिरवणुकीनंतर नगरपरिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी यांनी जमीन हस्तांतरणाचा आदेश प्रत भटकामुक्ती आंदोलन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भीमराव बापू साठे, अनुसूचित जाती विभाग काँग्रेस शहराध्यक्ष विकासराव कांबळे, भटकामुक्ती संघटनेच्या महिला अध्यक्षा बेबीताई गोसावी यांच्याकडे सुपूर्द केला. या प्रसंगी नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सुमित जाधव, नगरपरिषद लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष डॉक्टर मोहनलाल माळी, युवक्रांती महाआघाडीच्या नेत्या श्रीमती प्रविता सालपे, माजी उपनगराध्यक्ष अजयदादा थोरात, भटका मुक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भीमराव साठे बापू, अनुसूचित जाती विभाग काँग्रेस शहराध्यक्ष विकासराव कांबळे, आजी माजी नगरसेवक, विविध क्षेत्रातील मान्यवर, संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हजारोंच्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता.
मला असं वाटतं की बाबा भारतरत्नपेक्षा मला मोठा पुरस्कार मिळाला, कारण ते गरिबांचा आहे. ते गरीब त्याचे मालक झाले, याचा मला फार आनंद झाला. आणि मी साहेबांना आता विनंती करतोय की आता आपली लढाई पुढं काम चालू आहे. ते म्हणजे आता DPR जो आमचा तिथं आहे, बुवासाहेबमध्ये काहीतरी मिटिंग लागणार होती, बघा त्याचा समाचार घ्या. अजून काही या मंडळींचा हातभार लागला.
महत्वाचा होता जागेचा प्रश्न आहे, त्यामुळं त्या जागेवर घरं थोडी मागं पुढं होतील, पण घरं ही होतील.
बरोबर.
माझ्या पुढील वाटचालीस बापू आपल्या सर्वांना शुभेच्छा.
हो, कांबळे साहेब.
पेठ वडगाव येथील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील आणि अल्प उत्पन्न गटातील यामध्ये जवळपास 18 पगड जाती धर्मातील लोकांना एकत्र करून खरोखर ज्यांना राहायला पक्कं घर नाही, ज्या कुटुंबाकडं स्वमालकीची जागा नसल्यामुळं शासनाच्या प्रधानमंत्री आणि इतर योजनांचा लाभ, घरकुल योजनांचा लाभ मिळत नाही, अशा लोकांच्यासाठी गट नंबर 173-1 या शासनाच्या मालकीच्या जमिनीवरती एक गृह प्रकल्प उभा राहावा आणि त्या माध्यमातून येथील शहराचा वाढत असलेला राहणीमानाचा जटिल प्रश्न सुटावा यासाठी संघटनेच्या माध्यमातून गेल्या 8-9 वर्षापासून, मला वाटतं 2014पासून हे प्रयत्न सुरू आहेत. आज खऱ्या अर्थानं 30 वर्ष चळवळीत काम करतोय मी. 30 वर्षाच्या चळवळीमध्ये इतका प्रचंड आनंद कधीही या कामाची पोचपावती म्हणून मिळाला नाही, इतका आज या मुख्यमंत्री साहेबांच्या सभेमध्ये ह्या वडगावमधील गोरगरिबांच्या जो नगरपालिकेच्या माध्यमातून गृहनिर्माण प्रकल्प परवडणाऱ्या घरांचा निर्माण होणार आहे, त्या परवडणाऱ्या घरांच्या निर्मितीसाठी शासनानं आज 1 हेक्टर 7 गुंठ इतकी जमीन मंजुरीचा आदेश दिला आणि त्या आदेशाची प्रत मी आज मुख्य या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते स्वीकारताना आणि आदरणीय खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या सहकार्यातून तो आज मिळाला. खरोखरच एखादा पुरस्कार मिळाल्यासारखं वाटलं, कारण ते गोरगरिबांचा हक्काचं त्यांना ते सगळं मिळालं आणि यामुळं मला प्रचंड आनंद होतोय. आज महिला दिनाच्या दिवशी इतकी गोड आनंदाची पर्वणी आम्हाला आज शासनाने दिलेली आहे.
शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.